ओ डेपुटी डेपुटी तुमच्याकडेच निघालो तुम्ही.
का रे श्यामा? का?
थोडं अर्जंट काम होतं, एक दहा हजार रुपये द्या ना मला.
अरे बाबा मीच दोन तीन दिवसापासून अडचणीत आहे, मलाच पैसे नाहीत. त्या सदाला दोन तीन महिन्यापूर्वी दहा हजार रुपये दिलेत, त्याला सकाळी मागायला गेलो, म्हणलं तेवढे ते मला अडचण आहे, तर मला म्हणला माझ्याकडे नाहीत, आणि तीन महिन्यापासून पैसे घेऊन बसलाय.
सध्याला काय कमी पडले, रईस खानदाने म्हणतो, आणि दहा हजार रुपये तुमचे घेऊन तीन महिने झाले.
काय असंच आहे भाऊ सगळं आपल्या गावामध्ये, पैसे द्यावं का नाही आज झाले कोणाला.
हो मला लई गरज होती, पहा ना असले तर.
बरं एक काम कर तू, सदानी जर पैसे दिले तुला तर घे, तो या अडचण दूर होईल. बघ तुला निघत असले तर, मी तर मागू मागू थकलोय आता.
आणि ते कशी काढा पैसे त्याच्याकडून?
तू बघ तुझ्या आईने काढ कसं काढायचं ते, मला लोक सांगू.
चायला चांगलं प्याचात टाकलं बा डेपुटीने बी. आता पैसे दहाईत पण सदा भाऊकून घ्या.
ऐका हो ऐका, समस्त avchitwadiच्या ग्रामस्थांना सूचित करण्यात येते की आपल्या गावचे सदाभाऊ उर्फ सदा यांनी डेप्युटीकडून दहा हजार रुपये उसने घेतले होते. तीन महिने झाले तरी अद्याप परत केलेले नाहीत. मागितले असता उडवाउडीची उत्तरं देतात. समोर आले तर कानाडोळा करून निघून जातात. त्यामुळे सर्व ग्रामस्थांना पुन्हा एकदा सांगण्यात येते की सदाभाऊंना कोणीही हात उसने पैसे देऊ नये. तसेच किराणा दुकानदार, कापड दुकानदार यांना सुद्धा सांगण्यात येत आहे की त्यांना कोणीही उधार देऊ नये. दिल्यास आपण आपलं बघावं. ऐका हो ऐका, आपल्या गावातील सदाभाऊ यांनी डेप्युटीकडून दहा हजार रुपये उसने घेतलेले आहेत. त्यांनी अद्यापही ते परत दिलेले नाहीत. तरी सर्व किराणा दुकानदार, कापड दुकानदार आणि ग्रामस्थांना सूचित करण्यात येते की आपण कोणी त्यांना उधार किंवा हात उसने पैसे देऊ नये.
ओ सदाराव थांबा.
का ग?
का तुम्हाला काही ऐकायला येतंय का? कुठं काही गावामध्ये काय चाललंय काय नाही?
नाही हो.
काय नाही बा. अहो तुम्हाला माहिती का अख्ख्या गावात तुमच्या नावाची चर्चा चालू आहे.
माझ्या नावाची?
मग ते बी भोंगे बिंगे लावून.
अरे काहीतरी पुरस्कार असेल मला एखाद्या वेळेस.
अहो लय मोठा पुरस्कार आहे, अख्खं गाव तुमच्या नावाने थुतू करते.
तू तो करता.
अहो ते भोंग्यावर ऐकायला येत होतं, तुम्ही त्या डेप्युटीकडनं पैसे घेतलेत ना उसने, दिले का वापस?
हा काय ऐकू येत होतं भोंग्यावर डेपुटीच्या पैशाचं?
भोंग्यावर असं ऐकायला येत होतं, ओ सदाराव डेप्युटीचे घेतलेले दहा हजार रुपये रिटर्न द्या, दोन तीन दिवसापासून सांगू लागले देतो देतो तुम्ही काय देत नाही. अख्ख्या गावात चर्चा चालू आहे. अहो मी तीन दिवस झाले नुसते ऐकते ऐकते, पण माझ्या लक्षातच नाही का आपल्या डेप्युटीकडनं तुम्हीच सदाराव पैसे घेतलेले.
कोण भोंगा लावित आहे त्याचं भोंगण त्या चोंग्याचं ना सगळंच फोडितो. कोणी कोणी भोंगा लावला?
अहो काय तुम्ही कोणाचं काय फोडताय, अख्ख्या गावात चौघिले आपले शामराव भोंगा घेऊन फिरू राहिले.
ते चोंग्या श्याम्या आता जातो मग ना लातच घालितो त्याच्यात.
पण सदाराव काही म्हणा, तुमची एवढी चव गेली ना मला बघवतच नाही बघा.
अरे तू बघ आता कोणाची चव गेली.
समस्त अवचितवाडीच्या ग्रामस्थांना सूचित करण्यात येते की आपल्या गावचे सदाभाऊ उर्फ सदा यांनी आपल्या गावचे डेप्युटी यांच्याकडून दहा हजार रुपये उसने घेतलेले आहेत, तरी त्यांनी अद्याप परत केलेले नाहीत. तीन चार महिने झाले मागून सुद्धा ते देत नाहीत. देण्यास कानाडोळा करतात, मी पळून जाईल का, गाव सोडून जाईल का असे बोलतात. तरी सर्व ग्रामस्थांना सूचित करण्यात येते की यापुढे सदाभाऊंना कोणीही उसने पैसे देऊ नये. ऐका ऐका, समस्त अवचितवाडीच्या ग्रामस्थांना सूचित करण्यात येते की आपल्या गावचे सदाभाऊ यांनी डेप्युटीकडून दहा हजार रुपये उसने घेतलेले आहे, तरी अद्याप त्यांनी परत केलेले नाही. म्हणून कोणीही त्यांना उधार किंवा
का रे, तुला कोणी सांगितलंय नसते उद्योग करायला? डेपुटीन मी बघून घेईन ना.
डेपुटीने सांगितलंय मला.
अय डेपुटीनी सांगितल्यावर भोंगा घेऊन निघाला चोंग्या, माई चव घालितो का? दहा हजार रुपये का दहा लाख रुपयाचे भोंगा घेऊन तू वसुली करायला निघाला. पतसंस्थेत होता काय तू?
तुम्ही तुमचं बघा काय ते, सोडा भोंगा.
भोंगा राहू दे, परत जर नाव घेतलं ना बघ.
हा. ऐका, ऐका.
ए का परत काय लावलं? ऐका ऐक,
अयो मारू नका मला,
तू मारू नका, माई चव घाली तो का? दहा हजार रुपये करता.
मला काम दिलेले.
त्या डेपुटीला सांग
डेपुटी, ओ डेपुटी बाहेर आहे ना.
भोंग्याने आवाज दे गावात.
आता घरात भोंगा.
अरे गावात लय भोंगे वाजवले, वाजव ना आता घरात भोंगा.
डेपुटी कृपया घराच्या बाहेर या.
काय रे, काय आवाज
हा काय आवाज आता नाही ऐकू याचा आवाज.
काय कशी भोगी कोण बोलतो तुम्हाला?
हा माहीतच नाही, याड घेऊन पेडगावला जायचं. अहो दहा हजारा करता एवढी चव घाली का? पस्तीस एकराचा उतार आहे, रईस खानदान आहे आमचं. अर्ध गाव सकाळी जात आहे वावरात, कोणा शब्दानी बोलत नाही. आणि दहा हजाराकरता तुम्ही भोंग्या लावून आमची चव घातली. हत्तीला सुद्धा मुंगीची गरज पडती डेपटी. हा
द्यायचे ना मग, कमून नाही दिले दहा हजार ते.
तू तू गप्प
ए अरे थांब ना, अरे थांब ना, कसे दहा हजार करता काय चौक घातली मी?
या भोंग्या लावून अख्ख्या गावात प्रचार करीतोय. याला किराणा देऊ नका, कपडे देऊ नका, उघडं राहतो मी तो या भोंग्यानी. अरे नालायक.
अरे अरे आरडू नको, कान ठळ्या बसल्या, याला सांगितलंच नाही मी.
आणि मग हे काय मनाने कस काय, याला काय माहित? दहा हजार घेतले तर तुमच्या ह्यो प्रचार कस काय करीतो? डेपुटीचे पैसे घेतलेत.
ए गोरटेले, मी तुला सांगितलं की याचा प्रचार कर म्हणून.
तुम्ही म्हणले जसे काढ तसे काढ,
अरे जसे काय मग असं भोंगा लावायला सांगितलं काय मी तुला?
मग त्याशिवाय आला का तू? आलाच नसता ना.
अय बावळाटा, मी पैसे बुडवणार वाटलो का? कोणाच्या ठेवलेत का म्या? आता यांच्या देणार नव्हतं.
अरे बाबा चला ऐकंद घे जा तू, ते भडकू नको बाबा. मी काय म्हणलो त्याला, तो मला पैसे मागायला आला, मला दहा हजार रुपये लागत आहेत. म्हणलं सध्या माझ्याकडे पैसे नाहीत, सदाला दहा हजार रुपये दोन तीन महिन्यापूर्वी दिलेले आहेत, पण तिने मला पैसे दिले नाही. तुला जर त्याच्याकडून घेता आले तरी घे.
ह्या
आणि मी तुला म्हणलो का भोंगा चोंगा लाव म्हणून,
ह्या अशी पद्धती का भोंगा लावायची?
आणि तू मागायची सोडून भोंगा करून अख्ख्या गावात हिंडला का काय?
ते दिले असते की त्याने तीन महिने तीन मागता दिले का?
अरे कोंबडे खाते ना, कोंबड्या आगल्याला थाप्या सदतीस हजाराचं खाते दारात.
नको सांगू कोंबडीचं खत गेलं वगाराचं खत गेलं. लय रईसदार आहे तू. दोन कोंबड्या आहेत का तुझ्या दारामध्ये? बघ दिसा ना मला, सांगतो मला तू.
हा तुम्हाला एवढंच बरं जमत, लोकांच्या चावा घालायच्या. दहा हजार महिन्याचा खर्च आहे माझा चहा पाण्याचा, उगच नाही वाढत. पस्तीस वर्षापासून राजकारण करीत आणि लागले सांगायला.
काही काय सांगतो, खिशात नाही दमडी.
आणि दारात हागती कोंबडी.
डेपुटी कोंबडी खताचेच पैसे आहेत, पैसे नाहीत का? दमडी नाही म्हणता. हा
द्या ना मग, कशाला चव घालून घेता?
हा का धर चौ घालून घेतो.
हा
तू कशाला घेतो रे पैसे? कशाला तुला तू काय घेतो पैसे? पैसे माझे आहेत ना.
पण आपलं काय ठरलं होतं, त्याच्याकडून काढले का तुला देतो म्हणून?
काय म्हणलो तो तुला?
मग त्याच्याकडून
अशी अशी काढायला सांगितले होते भोंगे लावून त्याची चव घालायला.
आले ना पैसे, ते महत्वाचं आहे ना.
पैसे आलेत ना, मला लागत आहे तर मला गरज आहे आज पैशाची, तुला देईन नंतर.
डेपुटी ते आहे ना आता भोंगा लावून गावात सांगायचं पैसे भेटलेत, माई चव गेली नाही.
हे बघ मी भोंगा लावलेला नाही, त्याला सांगा तो तो चोट गावात सांगा.
म्हणजे मग एवढी मेहनत वाया गेली का तुमचे पैसे निघाले तर?
हा तू मेहनत ना, हे तर दोनशे रुपये तुला, हे दोनशे, हा भोंगा लावले दोनशे रुपये, जाहिरातीचे पैसे लई देत नाहीत मला.
दोनशे? अहो भोंग्याचंच भाडं शंभर रुपये झाले.
डेपुटी तुमच्या नावाने भोंगा लागलेला आहे तो.
हा हे तर दोनशे, हे दोनशे चारशे आले तुये आणि त्याचं त्याचं हे कर,
हा हे धरा तुमचा भोंगा, ते तुम्ही तुमचा भोंगा तुम्ही बघा काय धरा, मला नका सांगू.
गावात सांग ना पैसे दिले म्हणून.
हा.
अय
डेपुटी माई लई चव गेलेली, आता भोंगा घेऊन गावात सांगायचं माये पैसे मिळालेत.
अरे सदा काय ते पोरगाळ बारगाळायचं, तू लोकांना माहिती आहे तू चांगला आहे म्हणून.
हा का हा का मी चांगला आहे माहित होतं लोकांना, तुम्हाला नव्हतं माहिती.
सदा हा
कानात येऊन सांगायचं ना काही करून मला पैसे, मी जीव घाण ठेवला असता, पण लाऊडस्पीकरवर त्याला नाही बॅटरी वायर दिलाय त्याच्या तोंडात आणि ओरडत आहे ती गल्ली गल्ली.
ऐक ना, तू हायपर नको हो, तू लहानपणीचा मित्र आहे, मी तुझी चौक घालीन का? येडे कम बरं सांगतो.
गेली ना गालीन का राहिली का?
लोक ऐका ऐका, सदा भाऊनी पैसे दिले तो माझे, आणि आता इथून पुढे सदा भाऊला उधार द्यायला काय हरकत नाही तुम्हाला. बस का बस का, काय झालं आता?
हा गोड बोलून ठोकली गाड्या, इथून पुढे उधार द्यायला हरकत नाही, म्हणजे मी भीक मागतच फिरतोय.
अरे नाही रे, भीक मागत नाही, मग सांगितलं ना, माझ्या आवाज माझ्या घरापासून सगळ्याला आवाज जातो. जा आता.
डेपुटी तुम्ही जर गावात सांगितलं नाही मी पैसे दिलेलं तर मी ह्यो माईक घेऊन तो सांगन, माझ्याकडे तुमच्याच नाही खोडीत चाललो मी घाली तो चव बघा, बाहेर यायचं ठेवायचं नाही, लफडे मला बी माहिती आहेत.
जा. बरं चल, कुठे सांगायचे कुठे सांगायचं, चल बुटे घालू दे, थांब ना.
चौकात सांगायचं. या चौकात सुद्धा एकदा आहे ना,
अरे अरे आता झाले ना तीन चार ठिकाणी झालं ना, बस ना आता.
इथं माझी जादा चौक गेलेली, तीन चार ठिकाणी चार चारांनी गेली, इथे एका जागेवर बारानी गेली.
अरे घसा बसलाय सदा, कमून चव घालतो.
पंचवीस पैशाची विकची गोळी आणून देईन, पण इथं एकदा जाहीर माझा प्रचार झाला पाहिजे दहा हजार दिल्याचा.
बरं करतो करतो, ऐका हो ऐका, अवचितवाडीचे लोक हो ऐका, सदानी माझे घेतलेले दहा हजार रुपये दिले तो सदा सारखा माणूस नाही, रईस खानदान आणि करील दान सदा.
हा हा हा
बस झालं ना, जाऊ का मग?
हा आता झालं समाधान. हा हा गाया लईच खराब करते तो.
हा
काय श्यामराव, झालं का झाडून?
झालं तो झालं गाव फिरून?
गाव कुठं फिरतोय का आम्ही तुमच्याकडे?
माझ्याकडे काम आहे.
अहो ते आपल्या गावरे आणि एक वाडा लागत होता, द्या ना राव तेवढा.
अय ते गायचे खायचे वाडे येते का फुकट येते काय?
अहो संसू दे, सणाला लागतात मला, मला अशा घरी लागत काय गायांना टाकायला.
माझ्याकडे नाही, जाय मला द्यायचे.
अरे दिन राव, एवढ्या गाय आहेत म्हणून मी तुझ्याकडे आलो ना राव. गाय आहेत वाडे आहेत, दी एखादा.
तुला सांगितलं मला नाही द्यायचं म्हणून, जा निघ.
अरे खुशाल सणाला नाही म्हणतो राव तू.
हा हा सणाला नाही म्हणतो वय.
तो माणूस की सोडली ना, सोड.
हा तुला सण सू दे, बायको नाही घरी न काय नाही, चालला सण करायला.
माझी बहीण. बरं झालं बोटा.
अय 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 झाल्या, अयो काय गौरे चोरीतो काय आमच्या?
अरे चोरी तर कुठं लागत आहेत म्हणून चालली आहेत.
नको नको गौरे नेऊ नको आमच्या, आम्हाला लागत आहेत होळी पेटवायला माहिती का? एक तर ना आमची लय मोठी होळी आहे.
मला बी होळी पेटायला लागत आहे का, मला शेकायला थोडी लागत आहेत अवघ्या.
तू नेऊ नको गौरे आमच्या, जाय ढळ बाजारातून विकत घेऊन ये जाय.
अरे पैसे नाहीत म्हणून आलो मी माणूस की नाही तुझ्याकडं.
अरे कोणाकडून तरी ना वीस रुपये घे, वीस रुपयाच्या पाच भेटा त्यात, जाय ढळ.
आणि तो एक दिले काय हे होईन काय झिजत्यान काय तुझ्या गावऱ्या?
नाही नाही ह्याच कमी पडते ना राव आम्हाला, तू जाय ना. अरे जाय ना तू, खुशाल घेतोय ढळ.
ऐ नको देऊ जा. काय माणूस आहे.
पाय ना राव एवढं गौरव.
काय वहिनी झालं का झाडून?
हा झालं, थोडंसंच राहिलं काय हो.
आज लय तुपाचा वास येतोय राव घरात, पोळ्या बिळ्या केल्या असत्या.
अहो आता आज होळी म्हटल्यावर पुरणपोळी करावंच लागेल ना.
हा वाडा ना मग थोडेफार गेलं असतं जेवण.
हो तुम्हाला काही कळतं का? एक तर माझ्या घरचे आलेले, माझं नवरा आलेला आहे घरी, आता मध्ये झोपलेले आहेत ते.
होय
ते काय म्हणतील सारखं सारखं कुणी कुणी जेवायला राहतच, आमची पण काहीतरी प्रायव्हसी असते का नाही?
हा
मग जा आता तुम्ही.
चालतंय. काय डेपुटी कुठे चालली?
अरे नमस्ते जालू, काय म्हणतो?
काहीच नाही, तुमच्याकडे काम होतं एक.
बोल ना.
अहो ते गावऱ्यान वाडा लागत होता राव.
मग त्याला कशाला विचारायला पाहिजे? आज होळीचं काय त्याला चोरून न्यायचं असते उलट. जाय घेऊन तिकडे गावरे आहेत पलीकड, आणि ते जाणारा पक्षी पलीकड गोठा आहे का तिथे वाडे ठेवले सकाळी आणलेले.
हा डेपुटी तुम्ही खरंच दिलदार माणूस आहेत राव. ते श्याम्याकडे गेलो, त्यांना लई फिसक केली, फक्त दोन गावऱ्या मागितल्या, माझ्याकडे गाय नाही म्हणून. म्हणलं एखादा वाडा आणि दी दोन एक राव गावऱ्या. नाही नाही म्हणला, जा पळ घरी. आणि त्या योग्याकडे गेलो राव, योग्या गावऱ्या वाळीत होता, दोन चार गावऱ्या उचलेल्या, तुला बोलला राव नाही ते. आणि ती सुगंधा वहिनी काय ते आता अशाच आहेत.
बरं जाऊ दे, सणासुदीचं नाराज नको होऊ, तू घेऊन जाय माझ्याकडून. शामराव काय डोक्या मी काही असेल त्याच्या गुणगण, आणि या वेळेस तरी कुठं कावरे आहेत या वेळी कुठून तरी आणले असतात. जाऊ दे मूर्ती, तुला काय लागायचं ती घेऊन जाय माझ्याकडून.
चालतंय डेपुटी, पण अशी बी बायको नाही आहे घरी, पण संस्कृत करावं लागेल का नाही डेपुटी?
हम्म. हा, जरी बायको घरी नसली तरी सणसूद करायचा. आपले जे महाराष्ट्रीयन सण आहेत ते सगळे करायचे म्हणजे करायचे.
हा हा.
अगदी बरोबर आहे.
आता किती वाजल्या?
आता वाजले तर पावणे सहा. तू होळी किती वाजता पेटणार आहे?
हा साडेसहाला पेटीन.
किती वाजता पेटणार आहे? साडेसहाला पेटणार आहे का?
हा चालतंय.
बरं जाय जाय, साडेसहाचाच मुहूर्त आहे मला वाटतं.
तिथे आहेत ना?
हा जा तिथे घेऊन जाय जाय.
हा
काय नाही ते नेलं तुला.
हा हा
चल भाऊ, पेटीली का होळी?
हा पेटीली.
हा,
या दर्शन घ्या.
होळी माते सगळे जालूचे दुःख जुळून जाऊ दे ग याच्यात, सगळे दुःख ने सगळे त्याच्यासोबत. ये बस.
थांबा बसायला आणतो.
नाही नाही, राहू दे राहू दे.
नाही काय हे बस रे, बसायला आणायला आम्ही काय कुठं लई याच्यातले आहेत का काय?
जालू चुकलंच बरं का मग, थोडा जरा मी त्याला बोललो जरा, मगाशी आला होता तो.
जाऊ दे सणासुदीत आता तो वेगळा याच्यामध्ये होता.
जालू माफ कर बरं का मला, मी लईच बोललो तुला मगाशी सणासुदीचं.
अरे काय माफ कर, सणासुदीचं तुझ्या घरी आला तू ते वगैरे हे तंडत बसला त्याच संग. तुझी संकुचित वृत्ती आहे ना त्या होळीमध्ये पेटून टाकली पाहिजे. अरे जालू, अरे आपल्या गावातला माणूस आहे.
हा
आणि मला सांग, हे सण केलेत तरी कशाला? पूर्वजांनी आपल्या सगळ्यांनी गावातल्यांनी एकत्र यावा, एकोपणी राहावा, सगळ्यांनी सण साजरे करावा. दिवाळी म्हण, रमजान म्हण, परत तुला सांगतो ख्रिसमस म्हण, सगळे एकत्र येतात, साजरे करतात आणि एकोपणी राहतात. आणि आपली ती भारतीय संस्कृती आहे, आहे का नाही?
खरं आहे
हा
सणासुदीला लेकी बाळी घरी येतात, पै पाहुणे घरी येतात, सगळे एकत्र करतात, गावातले लोक एकत्र येतात, बरोबर आहे का नाही?
खरं
नुसती मान हालू नको, इथून पुढे त्याचा अंगीकार कर आणि तुझी ती संकुचित वृत्ती त्या होळीमध्ये टाक.
नाही, नक्कीच मी मी होली मातेला तेच म्हणेन की मा माझे विचार आणि ती वृत्ती जळून खाक हो आणि मी एकोप्याने राहावं गावामध्ये सगळ्यांची, हीच मी प्रार्थना करेन.
हा हा आता कसं आहे, आणि गावातला एखादा जर गोरगरीब असेल काय असेल, त्याला आपल्या सणामध्ये कसं एकत्र आणता येईल किंवा त्याचे त्याच्या भावना कशा समजून घेता येईल हे महत्वाचं आहे. समजलं का?
खरं आहे डेपुटी.
आता जालू एक काम कर, मी डाबा घेऊन आलोय, तिनं गरम गरम पोळ्या, कोरडाया, पापड, भजे सगळं दिलंय आणि येऊ पण डाबा घेऊन आलाय. मस्त काम करायचं. आता मी काय घरी जेवणार नाही, त्याला सांगलंय मी जालूच्या तिथे जेवणार. तू ताटले घेऊन ये मस्त, इथं इथंच जेवू का आज जेवायचंय?
नाही, आपण
नाही नाही आपण इथंच आणू तिघं बी
इथंच जेव.
आपण ईदच जीव,
दणकून.
हा हा
कारण मी सुद्धा घरून डबा त्यासाठीच आणलेला आहे. कारण कसं आहे, घरचे म्हणले जालू एकटा आहे, नाही आपण इथंच जीव आहे की नाही, म्हणजे त्याला एकटेपणा वाटणार नाही आणि सणसूद एकत्र साजरा होईल.
आणि भावासारखं आहे, त्याचा राग धरू नको. आणि बरं का मित्रांनो आणि बरं का मंडळी, या शामराव सारखी संकुचित वृत्ती आधी त्या होळीमध्ये जाळून टाका.
नाही नाही.
सगळे एकोप्याने राहा, एकत्र या आणि सण साजरे करा.
आमच्या संपूर्ण dedhamal टीमकडून आपल्या सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.